म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके रमेश खुडे काठापूरकर त्यांना आपण देतोय संगीत रत्न कैलासवासी मास्टर दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार. तर रमेश खुडे सर या आणि त्यांना आपण संगीत रत्न कैलासवासी मास्टर दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्काराने त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. पाटील सरांच्या ठिकाणी आगमन झाले सर, मनापासून या ठिकाणी स्वागत. पुरस्कार या ठिकाणी आपण रमेश खुडे सर अभिनंदन. मातावाडी नाकाबंदी उपाध्यक्ष आमचे शैनाथ इनामदार सुद्धा उपस्थित झाले, त्यांचं मनापासून स्वागत. वसंत चव्हाण आणि रेखा चव्हाण या दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. दोघांचं मनापासून अभिनंदन, मनापासून कौतुक आणि पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या तमाशामध्ये सातत्याने ही व्यक्ती काम करताना पाहायला मिळाली. अशी असणारी व्यक्ती म्हणजेच आपल्या जीवन गौरव पुरस्कार. ही सगळी जुनी जाणती मंडळी आहे. त्या सगळ्या जुन्या जाणत्या मंडळींना आपण या सांस्कृतिक लोककला महोत्सवाच्या माध्यमातून जीवन गौरव पुरस्कार देतोय आणि पुरस्कार हे त्या व्यक्तीच्या नावाने देतोय ज्या व्यक्तीबरोबर या माणसाने आपलं अख्खं आयुष्य घालवलेलं आहे. त्या व्यक्तीला आपण हा सन्मान देत आहोत, हा पुरस्कार देत आहोत, जीवन गौरव पुरस्कार, संगीत रत्न कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार. त्यानंतर पुढचा आपल्या शिरूर तालुक्यातला असलेलं व्यक्तिमत्व, या 5-10 वर्षामध्ये खूप साऱ्या शॉर्ट फिल्म यांनी बनवल्या, वेब सिरीज यांनी बनवल्या. ते निर्माता दिग्दर्शक तृप्ती फिल्म प्रोडक्शन रामदास राऊत सर, त्यांना सुद्धा आपण देतोय संगीतरत्न कैलासवासी मास्टर दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार, रामदास राऊत सर फ्रॉम शिरूर. कारण या व्यक्तीला सुद्धा अण्णांचा सहवास लाभला. अण्णांचा सहवास लाभल्यानंतर अण्णांचं सुद्धा मार्गदर्शन या व्यक्तीला मिळालं आणि या व्यक्तीला मार्गदर्शन मिळाल्यानंतर या व्यक्तीचा जीवनाचा कायापालट होताना पाहायला मिळाला. म्हणून त्यांना आपण यावर्षी अण्णांच्याच नावाने जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. मनापासून अभिनंदन राऊत सर. त्यानंतर.